ए! ए! बंद करा तुमची बडबड. थांबा जरा. तुम्ही कोण रे मला तुमच्या पद्धतीने नाचवणार आहे? मला माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगण्याचा आणि हवे ते निर्णय घेण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. मी स्वतंत्र आहे.
मी मुक्त आहे, मी स्वैर आहे. अरे हा, नाही भीत मी कोणाला. आणि नको तर मला सोसायटीच्या सो कॉल्ड मर्यादा, पहिलाच सांगते. आणि मुळात म्हणजे मी का म्हणून कोणाचा विचार करायचा? हा,
अगं हे तू म्हणतेस ते पटतंय मला, पण समाजासोबत राहायचं असेल, समाजात नाव मान सन्मान मिळवायचा असेल तर आपल्याला काही नियम, काही मर्यादा, काही अटीनुसार वागावं लागतं अगं. आणि लग्नानंतर ना काही गोष्टी बदलतात आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी. नाहीतर
नाहीतर नाहीतर काय? तू मला समजावलं जाऊ नकोस हा. मी आतापर्यंत फक्त आणि फक्त माझ्या मनातच ऐकत आली आहे, म्हणून मला समजावायच्या भानगडीत तू तरी पडू नकोस. समजलं? समजलं? समजलं?
लँग्वेज काय विसरली?
समजलं?
काय झालं?
काय करते?
थांबलात का मध्येच? विसरलात पुन्हा?
अरे विसरलो ना दादा, माझ्यानंतर राहुल दादाचा डायलॉग आहे.
अगं पण राहुल आहे कुठे?
बघितलंस, आज पण वेळेवर आले नाही लोक तालमीला.
बघा ना यार, हा राहुल नेहमी असंच करतो.
अरे ती रुपाली पण नाही आली रे.
सन सन्या, फोन लाव त्यांना.
हा दा लावतो.
काय माहिती.
अरे दादा, हे दोघंही फोन नाही उचलत आहेत रे.
हम्म, दोघेही फोन उचलणार नाही.
गेले असतील लैला मजनू कुठेतरी फिरायला.
बघा ना, म्हणजे आम्ही काय येडे काय?
ठीक आहे, येऊ देत त्यांना, बघतो मी.
हो दादा, तू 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 चांगलाच ओरड त्यांना.
ए गौरव दादा, हेच वाक्य तू किती ओरडून बोललास रे.
ए गप्प बसा, काय फालतूगिरी लावले? तो आपला मधला पॅच आहे ना, त्याचं रिडिंग चालू करा.
चला चला चालेल.
आमची रिडिंग घेऊन काय होणार आहे? आमची मोजून चार वाक्य. जे नाटकातले लीड आहेत ना त्यांना वेळेवर या म्हणावं आधी.
नाहीतर काय, जाऊ दे ग ताई, एवढी स्पर्धा कशी तरी करू आणि निघू. या असल्या लोकांसोबत आपलं काय होईल असं नाही वाटत मला.
हो ना, जाऊ दे.
ए प्राजक्ता, चल वाच.
अरे सॉरी सॉरी, मी स्क्रिप्ट नाही आणली. अरे म्हणजे मी आणणार होते, पण ती आमची सासूबाई आहे की नाही?
की नाही की नाही, माझी स्क्रिप्ट वाचत बसलेत घरी.
तसं नाही तसं नाही, ती अडाणी आहे, तिला कुठे काय वाचता येत आहे?
आणि तू मोठी हुशार ना, स्क्रिप्ट घरी ठेवून आलीस ते.
हो का? आणि आपली स्क्रिप्ट कुठे आहे?
माझी स्क्रिप्ट माझी स्क्रिप्ट या गौऱ्याला दिली होती. हे गौऱ्या, स्क्रिप्ट दे ती माझी.
अरे इथेच होती, कुठे गेली रे? थांब शोधतो.
ए, तुझं काय चाललंय?
गौरी शिरवली स्क्रिप्ट शोधतोय.
आणि ही काय आहे? काय आहे? हा, ही काय अवस्था केली आहे?
सॉरी दादा, सॉरी.
ही ठेवायची पद्धत आहे?
सॉरी.
सुशांत.
हा दादा.
तुझं काय चाललंय?
काय नाही.
काय नाही? ते आपलं सेट आणि कॉस्ट्युमचं कुठवर आलंय?
हम्म चालू आहे दादा, चालू आहे.
चालू आहे? अरे पण कधी?
हम्म चालू आहे दादा, चालू आहे.
अरे पण कधी? या पोराचं काय होणार आहे ना कुणास ठाऊक. जाऊ दे.
तरी याला चांगलं काम दिलंय, नाहीतर मला ठेवलंय ठोकला उचलार आणि बिंगेत पाणी द्यायला.
कोण वाचताय? ठोकला नाही, ठोकळा.
ठोकला.
ठोकळा.
ठोकला.
ठो क ळा.
ठो क ला.
ठोकळा.
ठोकला.
ठोकळा.
ठोकला.
अरे करा रेला कोणीतरी मोकळा यार.
दादा, कोण वाचतोय की मी वाचू?
अरे चुप, तुला डायलॉग तरी आहेत काय? मी वाचते. ए दादा, दादा मी वाचू?
ए, तू दादा वगैरे बोलू नकोस मला. मी काय फार मोठा नाही तुझ्यापेक्षा, फक्त दोन चार दिवसांनी मोठा असेल मी.
अय्या, नुसतं नाव कसं घ्यायचं?
बघा बघा कशी लाजते मुलगी.
गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी.
ए चुप. तो चुतिया राहुल कुठे आहे? त्याला फोन लाव.
हा दादा, मी लावतो. हे आले.
या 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 या.
हे बघा, नाटकातले लीड आले.
मोठे स्टार आले, स्टार.
काय रे, किती उशीर?
माझा फोन का नाही रे उचललास?
गपरे तू. दादा, काय झालं माहितीये?
मी तुला काय विचारलं?
अरे दादा, तुला काय सांगू काय सीन झाला.
मी तुला पण काही विचारलं नाही.
तरी पण सांगते ऐक. वा रे वा, म्हणजे लेट होऊन पण यांचंच ऐकायचं.
नाहीतर म्हणजे आम्ही येडे.
अरे आमचं ऐकून तर घ्या काय झालं ते.
मला माहित आहे का लेट झालं ते.
का?
तू गप ना रे चोंबड्या.
दादा, आम्हाला काही हे पटलेलं नाही.
प्रॅक्टिसच्या कामाची काही किंमत आहे की नाही तुला काय?
दादा, आम्ही बुक घ्यायला जाणार होतो, म्हणजे जातच होतो, पण त्याचं झालं काय, एवढं ट्रॅफिक ना, काय सांगू तुला.
हो ना दादा, मग मीच राहुलला म्हणाली बुक काय आपण ऑनलाईन पण मागू शकतो. आपल्याला प्रॅक्टिसला वेळेवर पोहोचणं महत्वाचं आहे.
अगं पण दोनची तालीम होती ना, आणि आता पाच वाजत आले आणि एका तासाने तर आपण घरी जाऊ.
आपल्याला तालिमीसाठी वेळेच्या एक तास आधी यायचं होतं, वेळ संपायच्या एक तास आधी नाही, समजलं? तुम्हाला नाटक म्हणजे काय वाटलं रे?
हे जे दोघं करतायत ना ते.
दोनशे दोन तीन रील्स केले म्हणून तू काय मोठी स्टार झाली काय?
आहेच मी, पण इथे किंमत नाही म्हणून ठेवलंय ठोकला उचलायला.
ठोकळा.
ठोकला.
अरे ठोकळा.
ठोकला.
अरे सोडा हिला.
हे बरोबर नाही या. तसं तर आम्ही पण लीड करू शकतो, पण आम्हाला चान्स देणार आहे का?
अरे मी आहे ना मित्रांनो, आपल्या लय ओळखेल इंडस्ट्रीमध्ये, सगळ्यांना कामं मिळतील, सगळे फेमस होतील, पैसे कमावू. आणि दादा मी काय म्हणतो, तूही चल रे, हे नाटक बिटक म्हणजे भिकीचे डोहाळे आहेत रे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला फेमस व्हायचंय तर शिकायचं नाही आहे ना?
तसं नाही दादा.
नाही रे नाही, मग तुम्ही नाटक करू शकत नाही. मुळात तुमची लायकीच नाही नाटक करायची. जा करा, बघूया काय होतंय. च्या आईला प्रसिद्धीसाठी लाळ घालणारे लाचार कुत्रे आहात तुम्ही. तुम्हाला काय करणार नाटक अभिनय?
दादा
जा.
काय रे तू सारखं नाटक नाटक बोलतोय? असं काय असतं का ते नाटकात? बघितलं तर एक स्टेज, दोन चार लाईट्स, एंट्री एक्झिट साठी विंगा आणि निर्जीव ठोकळे आणि प्रेक्षक म्हणून समोर बसलेली चार टाळकी, ती पण आपणच बोलावलेली. ठरलेली जागा, ठरलेली वाक्य, ठरलेला प्रवेश, नुसता एकसारखेपणा. साधारणतः नाटकाचं अस्तित्व हे चार भिंतीच्या आतच सुरू होतं आणि ते तिकडेच संपतं.
बस, खूप बोललीस आणि खूप ऐकून घेतलं मी. असं काय माहिती आहे तुला नाटकाबद्दल?
माहितीये मला,
सांग ना, काय माहिती आहे?
माहितीये मला.
अरे मग सांग. का नाही माहित? मग ऐक, नाटकाला शेवट नसतोच कधी, असते ती फक्त आणि फक्त सुरुवात. नाटक हे त्या विशाल समुद्रासारखं आहे ज्याला अंतच नाही. नाटकाचे प्रयोग जरी पडद्याआड झाले तरी नाटक अजरामर असतं. येणाऱ्या काळात गतकाळाची जाणीव करून देतात. स्वतःतल्या अपूर्णत्वेला पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रवास म्हणजे नाटक. परकाया प्रवेश करून चेहऱ्यावर अनेक रंग चढून अनेक जन्म घेण्याचे सुख अनुभवता येणं म्हणजे नाटक. अरे नाटक म्हणजे स्वतःचा स्वतःला झालेला साक्षात्कार. अरे नशीब लागतं रे रंगभूमीवरची धूळ चाकायला मिळणं म्हणजे.
हा जो लाईट आहे ना, नुसता लाईट नाही तर साक्षात रंगदेवता आपल्या सहस्त्र प्रकाश किरणांनी आपल्यावर आशीर्वाद आशीर्वादाचा वर्षाव करत आहे. ही विंग नुसती विंग नसून महाद्वार आहे रंगभूमीच्या कुशीत शिरण्याचं. ही लेवल कलाकारांच्या कलाकृतींना उंचावते आणि हा स्तब्ध उभा टाकलेला ठोकळा कलाकारांचे रंगमंचावरील स्थान, अस्तित्व आणि महत्व अधोरेखित करतो. आणि हा समोर बसलेला प्रेक्षक जेव्हा शिट्ट्याने टाळ्यांच्या गजरात कलाकारांचं स्वागत करतो ना, तेव्हा कलाकारांचा खरा कस लागतो. अरे अख्खं अरे अख्खं जग खिळून ठेवण्याची अमर्याद ताकद आहे या रंगभूमीमध्ये. सो प्लीज रुपाली, तुलाच नाही मी सगळ्यांना सांगतो, जर नाटकाचा सन्मान करता येत नसेल तर निदान अपमान तरी करू नका. समजला?
हो दादा.
दादा, आपण नाटक नाही करू शकत जोपर्यंत आपण ते जगत नाही.
आज तुझ्यामुळे आम्ही भानावर आलो.
दादा, ठोकले आणि सॉरी ठोकळे आणि पाण्याशिवाय अजून काय असेल तर सांग, बघ कशी पटापट करते.
कॉस्ट्युम आणि सेटचं काम दोन दिवसात होईल, चालेल?
हो चालेल.
हो चालेल.
आणि दादा, उद्यापासून हा राहुल वेळेच्या दोन तासात हजर असणार.
सॉरी दादा, माझं चुकलं. हे बघ, नाटक म्हणजे काय हे आम्हाला खरंच माहित नव्हतं, पण तुझ्या पद्धतीने आम्हाला सांगितलंस ना, असं वाटतं की हेच खरं जगणं आहे आणि हीच खरी कलाकाराची कर्मभूमी आहे.
चला तर मग आता खऱ्या अर्थाने तालमीला सुरुवात करूया. दादा, तू आता बघच आम्ही एकांकिका गाजवतो की नाही ते.
दादा, आम्हाला आशीर्वाद दे.
रंगभूमीचा आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी. झोकून देऊया. चला एकांकिका करूया.